नमस्कार विद्यार्थ्यांनो, पाठ चौथा छोटूचे घर यामधील मूल्यांकन प्रश्नोत्तरी. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला आहे, छोटू पहिल्यांदा कोठे आला? त्याचे उत्तर आहे, छोटू पहिल्यांदा अहमदाबादला आला. दुसरा प्रश्न आहे, छोटूने पाईपचा उपयोग कशासाठी केला? त्याचे उत्तर, छोटूने पाईपचा उपयोग राहण्यासाठी केला. तिसरं, छोटूने स्वतःबरोबर राहण्यासाठी कोणाला बोलविले? तर छोटूने स्वतःबरोबर राहण्यासाठी मोनूला बोलविले. चौथं, आपल्याला घराची आवश्यकता कशासाठी असते? तर विद्यार्थ्यांनो, थंडी, ऊन आणि पावसापासून रक्षण मिळवण्यासाठी आपल्याला घराची आवश्यकता असते. तुमच्यासोबत घरात कोण कोण राहतात? तर तुमच्या घरामध्ये जे पण लोक राहतात, उदाहरणार्थ आई, वडील, बहीण, भाऊ, आजी, आजोबा, आत्या वगैरे जे पण तुमच्या घरामध्ये राहत असतील त्यांची नावं तुम्हाला इथे लिहायची आहेत. पुढे पाहूया, खालील दिलेल्या विकल्पामधून योग्य विकल्प निवडून लिहा. पहिलं, घराला सजविण्यासाठी कोणकोणत्या वस्तूंचा वापर कराल? तर पहा, इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, रांगोळी, दिलेले सर्व, तोरण, फुले. तर पहा, इथे दिलेले सर्वच वस्तू आपण वापरतो, म्हणून दुसरा जो विकल्प आहे बी, दिलेले सर्व, हे त्याचे उत्तर आहे. दुसरं, तुमची आई खूप वेळ घराच्या कोणत्या भागामध्ये जास्त काम करते? तर इथे जे चार ऑप्शन दिलेले आहे त्यापैकी स्वयंपाकघरामध्ये आपली आई जास्त करून राहते, म्हणून ते बरोबर आहे. तिसरं, ज्या ठिकाणी स्वयंपाक केला जातो त्या भागाला काय म्हणतात? तर पहा ऑप्शन, स्नानघर, स्टाफ रूम, स्वयंपाकघर का बेडरूम? तर जेथे स्वयंपाक केला जातो त्या घराला स्वयंपाकघर म्हटलं जातं. तर याचं सी उत्तर बरोबर आहे. चौथं, ज्या ठिकाणी आंघोळ केली जाते त्या भागाला काय म्हणतात? तर पहा, आंघोळीला समानार्थी शब्द आहे स्नान. तर पहा, इथे बी ऑप्शनमध्ये स्नानघर हे त्याचे उत्तर आहे. नंतर घराच्या स्वच्छतेसाठी काय टाळाल? विद्यार्थ्यांनो, घराच्या स्वच्छतेसाठी काय कराल आणि काय टाळाल याच्यामध्ये फरक आहे. काय कराल म्हणजे आपण काय काय करायला पाहिजे आणि काय टाळाल म्हणजे आपण काय करायला नाही पाहिजे. तर त्यापैकी बघा, घराच्या स्वच्छतेसाठी आपण काय नाही केले पाहिजे? तर कचरा कुठेही फेकू नये, म्हणून इथे सी उत्तर बरोबर आहे. आणि काय कराल असा प्रश्न राहिला असता तर तिघी ऑप्शन बरोबर होते. पुढे पहा, खालील दिलेल्या विकल्पामधून योग्य विकल्प निवडून रिकाम्या जागा भरा. पहिला आहे, टिंबटिंब घरामध्ये पाहावयास मिळत नाही, कंसामध्ये कपाट आणि फळा. तर या दोघांपैकी कोणती वस्तू आपल्या घरामध्ये नसते? तर कपाट तर असतो परंतु फळा नसतो, म्हणून याचे उत्तर आहे फळा.
दुसरं, टिंबटिंब सणाला आपण घरापुढे रांगोळी काढतो. तर आपण दिवाळीला घरापुढे रांगोळी काढतो. पुढचं पहा, टिंबटिंब आपल्या घराच्या भिंतीवर पोटाने सरपटताना दिसते. तर आपल्या घरामध्ये भिंतीवर कोणता सजीव, कोणता जीव चालताना दिसतो? पाल का बेडूक? तर बेडूक तर जमिनीवर उड्या मारतो आणि पाल ही भिंतीवर सरपटते, म्हणून याचं उत्तर आहे पाल. नंतर गाईच्या घराला काय म्हणतात? तर गोठा, आणि जो तबेला आहे तो घोड्याच्या घराला म्हणतात. नंतर कचरा टिंबटिंबामध्ये टाकावा, तर त्याचं उत्तर आहे कचरा पेटी. पुढे पहा, जोड्या लावा. तर पहा, ए ऑप्शन बरोबर बीच्या जोड्या लावायच्या आहे किंवा त्याच्यासमोरसुद्धा तुम्ही उत्तरे लिहू शकता. पहिलं आहे गाय. तर पहा, इथे प्राणी आणि त्यांच्या घरांची नावं लिहिलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला जोड्या लावायच्या आहे. चला तर गायच्या घराला काय म्हणतात? गोठा, म्हणजे गाय गोठ्यात राहते, म्हणून गायच्या समोर जोडी गोठ्यात हा शब्द लिहायचा. नंतर उंदीर असतो पिढ्यात, घोडा, घोड्याच्या घराला तबेला म्हणतात आणि सापाच्या घराला वारूळ म्हणतात. तर अशा रीतीने येथे जोड्या लावलेल्या आहे, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा जोड्या लावायच्या आणि इथे दिलेले सर्व मूल्यांकन प्रश्नोत्तरी तुमच्या वहीमध्ये उतरवायचे आहे आणि वाचन करायचं आहे. नमस्कार.